नमस्कार, मी साहेबराव खरबीबाई गंगाराम पवार.
सगळ्यांनी थांबा, थोडा वेळ, चारच कवी राहिलेले आहेत. सगळ्यांना आपण प्रमाणपत्र देऊन आपल्याला तो प्रेसला फोटो द्यायचा आहे.
शीर्षक आहे वृक्ष वाचवा.
सगळे आपण.
वृक्ष वाचवा वाचवा हवा पाणी कमी झाले. वृक्ष वाचवा वाचवा हवा पाणी कमी झाले. त्याची साऱ्यांना गरज नाही माणसा कळाले. त्याची साऱ्यांना गरज नाही माणसा कळाले. उष्माघाताने माणसे गळतात टचकण. उष्माघाताने माणसे गळतात टचकण. वृक्ष तोडीने जीवन नष्ट होई पट. वाचवा वाचवा. जशी मुलगी रूपक दोन्ही घरी तिला मान. जशी मुलगी रूपक दोन्ही घरी तिला मान. वृक्ष सजीव निर्जीव तरु सौंदर्याची खाण. वृक्ष वाचवा वाचवा हवा पाणी कमी झाले. त्याची साऱ्यांना गरज नाही माणसा कळाले. फळ फुल साल दूध वन औषधी मकरंद. फळ फुल साल दूध वन औषधी मकरंद. ताचा पाठी राखा मयताचा पाठी राखा देई शेवटच वाचवा वाचवा. वृक्ष म्हैस पाण्यावानी त्याचा रंग. वृक्ष म्हणजे परिस पाणी वाणी त्याचा रंग. नसे भेद त्याच्या ठाई, नसे भेद त्याच्या ठाई जाई जो तो त्याच्या संग. वृक्ष वाचवा वाचवा हवा पाणी कमी झाले. त्याची साऱ्यांना गरज नाही माणसा कळाले, नाही माणसा कळाले. झाडे वाचवा, झाडे वाचवा,
झाडे जगवा, झाडे जगवा.
धन्यवाद.